नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हैदराबाद गॅझेट नेमकं काय आहे व तुम्ही मराठा कुणबी जात प्रमाणपत्र कसे काढू शकाल याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात.
तर मित्रांनो, हैदराबाद गॅझेट काय आहे हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. हा निजाम काळातील एक दस्तावेज आहे. त्यात गावागावातील संपूर्ण माहिती, जसे लोकसंख्या, गावातील जाती जमाती, किती जनावरे, झाडे ही संपूर्ण माहिती आहे मित्रांनो. कारण त्या काळामध्ये जनगणना जनगणना केलेली होती, त्या जनगणनेनुसार या ठिकाणी ही पूर्ण माहिती आहे. तर हैदराबाद गॅझेट हा एकोणीसशे अठरामध्ये निजाम सरकारने जारी केलेला एक अध्यादेश आहे. यात मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक भागात मराठा समाज बहुसंख्य होता, परंतु त्याचा सत्ता आणि नोकऱ्यामध्ये सहभाग नगण्य होता. त्यामुळे निजामाने त्यांना राखीव जागा देण्याचा निर्णय घेतला. गॅजेटमध्ये मराठा आणि कुणबी यांना एकच समजले गेले आहे. यामध्ये आणि हिंदू मराठा म्हणून ओळखून त्यांना शिक्षण आणि नोकरीत आरक्षण देण्याचा निर्णय घेतला गेला होता त्या काळामध्ये. तर एकोणीसशे ऐंशीच्या आपलं सॉरी एकोणीसशे अठराच्या गॅजेटनुसार हैदराबाद संस्थानातील सतरा जिल्ह्यामध्ये सुमारे अठ्ठ्याण्णव लाख पंचेचाळीस हजार लोकसंख्या होती. त्यापैकी सोळा लाख कुणबी आणि चार लाख मराठा अशी नोंद होती. तर अठ्ठ्याण्णव लाखमध्ये सोळा लाख हे कुणबी मराठा होते आणि चार लाख हे मराठा होते. गॅजेटमध्ये मराठा समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाची नोंद. गॅजेटमध्ये मराठा आणि कुणबी याचा मराठा कुणबी असा एकत्रित उल्लेख आहे. शेती करणारा मराठा कुणबी असाही उल्लेख केला जातो. तर गॅजेटमध्ये ही पूर्ण माहिती असते मित्रांनो, ही पूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. आता आपण दुसरं महत्त्वाचा पॉईंट पाहणार आहोत, कुणबी प्रमाणपत्र कसं काढाल हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. नवीन आदेशानुसार प्रत्येक गावात समिती स्थापन होणार आहे. समितीमध्ये कोण कोण असणार? ग्रामसेवक, तलाठी, महसूल अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी. तर याच्यासाठी अर्ज कसा करावा याचा इथं आपण थोडी थोडक्यात माहिती दिली आहे. जमीन नोंद नसल्यास पूर्वज तेरा ऑक्टोबर दो तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी गावात राहत असल्याचे प्रतिज्ञापत्र घ्यावे, ॲफिडेविट. नंबर दोन, नातेवाईकाकडे आधीच कुणबी प्रमाणपत्र असल्यास नातेसंबंध सिद्ध करणारे प्रतिज्ञापत्र घ्यावे. समिती वंशावळ तपासून अहवाल सादर करेल, त्या आधारे सक्षम प्राधिकरण प्रमाणपत्र जारी करेल. तर यामध्ये सरकारचे उद्दिष्ट काय आहे? मराठा समाजाचे समाजासाठी प्रमाणपत्र प्रक्रिया जलद व सुलभ करणे, ऐतिहासिक कागदपत्रे वंशावळीच्या आधारे जात तपासणे, हैदराबाद व इतर गॅजेटमधील नोंदीचा औपचारिक वापर. तर या ठिकाणी आता असे मिळेल कुणबी जात प्रमाणपत्र. हे सहा पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत, ते पण आपण आता थोडक्यात पाहणार आहोत. एक, कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी गाव पातळीवर लवकरच समित्या गठीत करण्यात येतील. या समितीत ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याकडे अर्ज यांच्याकडे अर्ज करावा लागेल. तर या ठिकाणी मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा एखाद्याची शेती कसणाऱ्याकडे शेतजमिनी मालकीची असल्यास ती कसत असल्याचा पुरावा लागणार आहे. पुरावा नसल्यास तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे गावात वास्तव्याचे प्रतिज्ञापत्र सादर करावे लागणार आहेत. तर कुळ किंवा नातेसंबंधातील कर्मी कुणबी प्रमाणपत्रधारकाने अर्जा अर्जदारासंबंधी प्रतिज्ञापत्र दिल्यास स्थानिक समिती चौकशी करून अहवाल देण्यात येईल. सक्षम अधिकारी समितीच्या अहवालाआधारे प्रमाणपत्र देईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तर आपण कुणबी प्रमाणपत्र कसे मिळवू शकतो ही थोडक्यात माहिती आहे. तर अजून नवीन अपडेट होईल, नवीन वेबसाईट येईल, जी आरमध्ये बदल होईल काय, ते नवीन जर माहिती आली तर आपल्या चॅनलवर आपण लगेच घेणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.